यानंतर लातूरमधली बातमी. लातूरमध्ये औसा तालुक्यामध्ये स्कूल बस चालकानं चौदा वर्षीय मुलीवर बलात्कार केला. अत्याचाराच्या घटनेनंतर मानसिक तणावाखाली असलेल्या या पीडित मुलीनं आपलं जीवन संपवलं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी शंकर स्वामी, सुरत ठाकूर या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अठ्ठावीस सप्टेंबरला या नराधमानी पीडित मुलीला खामपूर परिसरामध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. एकोणतीस सप्टेंबरला या मुलीने विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारादरम्यान या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला.
एका विद्यार्थिनीला घेऊन तो एका शेतात घेऊन गेला. तिथे त्याने त्या विद्यार्थिनीशी, अल्पवयीन मुलीशी जबरदस्ती केली. यामुळे या मुलीने विष प्राशन केलं. यातूनच उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. यावरून पोलीस स्टेशन औसा येथे भादवी तीनशे शहात्तर आय कलम तीनशे सहा तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे.
आता शिवसेनेनं सुद्धा मिशन राम मंदिर जाहीर केलंय. शिवसेनेच्या ताकदी आणि मदतीशिवाय राम मंदिर निर्माण होऊ शकत नाही अशी प्रतिक्रिया रामजन्मभूमी मंदिर निर्माण न्यासाच्या अध्यक्षांनी दिली आहे. अध्यक्ष जन्मेजय शरण महाराज यांनी काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची शिवसेना भवनात भेट घेतली आणि त्यानंतर ते बोलत होते. अयोध्येत राम मंदिर राम जन्मभूमीचं दर्शन घेणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी नुकतंच जाहीर केलंय. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याची तारीख जाहीर करण्यात येणार आहे.
राम मंदिर बनाने की बात जो है वो जल्दी ही हम लोग डिसीजन लेंगे और दशहरा के बाद ठाकरे साहब अयोध्या भी आएंगे और अयोध्या के हम निमंत्रण देने आए.
सरकार त्यांचं जे आलं आहे ते रामाच्या नावावरच आलेलं आहे. अनेक सरकारं आली आणि गेली त्यांची रामाच्या नावावर. आता तर पूर्ण बहुमत आलं असताना सुद्धा जर राम मंदिर उभं राहत नसेल तर ते या देशातल्या हिंदुत्वाचं दुर्दैव आहे.
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीत नमाज अदा करण्यासाठी वेगळ्या जागेची मागणी करण्यात आली आहे. समाजवादी पक्षाचे नगरसेवक रईस शेख यांनी ही मागणी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. मुंबईतले समाजवादी पक्षाचे नगरसेवक आणि पालिकेचे विरोधी पक्षनेते रईस शेख यांनी मुंबई महापालिकेत नमाज अदा करण्यासाठी जागा उपलब्ध व्हावी अशी मागणी केली आहे. या संदर्भातलं पत्र त्यांनी महापालिका आयुक्त अजॉय मेहता आणि महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना लिहिलंय. अनेक नगरसेवक आणि महापालिका कर्मचारी यांना दुपारची नमाज अदा करायला जागा नाहीये आणि त्यामुळे नमाज अदा करता येत नाही, त्यामुळेच आपण ही मागणी केल्याचं शेख यांनी सांगितलंय.
प्रेयर रूम की मांग की है, कोई मस्जिद की मांग नहीं की। ऐसे जितने धर्म जिनको दिन में प्रे करना कंपलसरी होगा, उनको कहीं ना कहीं ध्यान देना चाहिए।
आप पूजा करना चाहे तो भी मेरा कोई एतराज़ नहीं है, आप अगर कोई और धर्म से हैं आप वो करना चाहे तो भी मेरा कोई एतराज़ नहीं। वो धर्म जिनमें कंपलसरी है prayer during the working hour, उनको कंसिडर करके प्रेयर रूम देना चाहिए, एक छोटी सी जगह जहाँ पे नमाज पढ़ सके आदमी, बस उतनी मांग है। बहुत सारे नगर सेवक मुस्लिम हैं, बहुत सारे नगर सेविकाएँ मुस्लिम हैं, बहुत सारे एम्प्लॉयज़ हैं।
रईस शेख यांच्या मागणीला काँग्रेसनं पाठिंबा दिलाय, तर सत्तेत असलेल्या भाजप आणि शिवसेनेनं विरोध केलाय. शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी यावर बोलण्याचं टाळत सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन केलं पाहिजे असं म्हटलंय.
बी एम सी में नमाज पढ़ने के लिए जो है वो एक कमरा या कोई जगह उपलब्ध कराई जाए, ऐसी मांग समाजवादी पार्टी से की जा रही है कि बी एम सी में काफ़ी जो कर्मचारी।
मुझे लगता है सुप्रीम कोर्ट ने जो कहा उसके ऊपर आप चर्चा करो. सुप्रीम कोर्ट ने इसके बारे में क्या कहा.
मुंबई महानगरपालिका नेहमीच अनेक कारणांसाठी चर्चेत असते. यावेळी नमाज अदा करायला जागा देण्यावरून राजकारण सुरू झालंय. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की हा वाद कुठपर्यंत जातो. Jyotsna Gangane, news eighteen Lokmat, Mumbai.